तिना पुण्याहून घेतलेले.
हो का? आता तर आमच्या आजीचं मन बी चेंज झालेले आहेत पुण्याला यायचं म्हटलं तर. आजी म्हणजे तुम्ही दोघं नवरा बायको जा.
आधीच भेटा, अजून भेटा ऐकून.
काय बोलायची पद्धत आणि काय नाही लिहिलं का ते. तर परी सांगा कशी दिसते, कारण की परीनं जे आहे ना आज केसांना तेल लावलेलं नाहीये. आम्ही ठरवलेलं दर रविवारी केसांना तेल लावायचं नाहीये, केस थोडे सिल्क वगैरे होतील असे. बघा छान असे मस्त. तुला आवडतात बाळा असे केस?
हा.
किती आवडतात?
नाही मस्त.
लय मस्त आहे का?
याचा घोडा बनायचा आहे.
तुला थंडी वाजते? थंडी?
घोडा बनायचा आहे का?
याचा घोडा बनवायचा का तुला? कसा बनवणार आहे? नमस्कार, कसे आहात तुम्ही? एकदम मजेत ना? इकडे बघा, इकडे रितू आहे. रितू हाय कर बाळा सगळ्यांना, सगळ्यांना हाय कर. तुझा हाय दाखव कशी करती तू. आतापर्यंत बघत आणत होती, जोर जोरात पडली बाबा ती आत्ता इथून. हा, कवाची रडू लागली होती. हा, मला व्हिडिओ काढू द्या म्हणजे आहे का गप्पे. माझं पाखरू येईन, माझं पाखरू, माझं पाखरू रडत होतं का?
अगं
हा, तर ह्या पाखराला आहे ना बाहेर फिरायला खूप आवडतं. हायलाईट लावू सगळे. तर पाखरू आता बाहेर फिरायला जाणार आहे पप्पासोबत. ते पप्पाचं आवरलेलं आहे सगळं.
शेतात जाणार आहेत ते आज.
हां, शेतात जाणार जे पप्पा आणि ते दोघं जण मस्त काम करायला. ऐका कशी उडी मारते बघ.
तुरीच्या शेंगा आणायला.
आणि मला एवढं समजत नाही की कुठल्या गोष्टी लाईटली घ्यावं, कुठल्या गोष्टी टेन्शन घ्यावं. मला काहीच यांचं समजत नाही आहे काय करावं काय नाही. तुम्हाला सांगतो काय. तर इकडं परी परी हाय कर.
परी बुरशीचे सगळे बुरशाचे आज
तू काय तुझ्या हातात दाखव. कलरचा डब्बा ना ठेवून देत नाही तू.
आता वापरणार आहे ती.
आता ती कलर्स वापरणार आहे. तर यांचा विषय काय झाला माहिती आहे का? आम्ही पुण्याला होतो का, पुण्याला आमचे नाही का सिलेंडर 2 होते, तर तिकडे जमा करायचे राहिले होते, कारण की यांची एवढी गडबड झाली होती अर्जंटमध्ये चला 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 करू लागले होते. आणि आम्ही इकडं आलो, तर इकडं आल्यानंतर विषय असा झाला की आता एकच सिलेंडर येत आहे. आता रात्री सिलेंडर संपलेला आहे आणि लाईट पण यायचा यायचा करायला लागली. त्यांची चिडचिड चालू आहे, आम्हाला सांगितलं जमा कर, आम्हाला सांगितलं जमा कर. कशामुळे तुम्ही माझ्यावर चिडचिड करले मला समजाय ना.
तूच तर गलती करतो.
कशाला गलती करतो मग? एवढंच तुम्हाला वाटत होतं 2 दिवस थांबायचं पुण्याला, नंतर निघायचं होतं. गडबड तर करू लागली, चला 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 चला, जसं तिथं भूत राहते तिथं. बोल.
तिना पुण्याहून घेतलेले.
हो का?
आता तर आमच्या आजीचं मन बी चेंज झालेले आहेत पुण्याला यायचं म्हटलं तर. आजी म्हणजे तुम्ही दोघं नवरा बायको जा.
तिकडं तर शाळू राहते.
हां, ही कुठे आहे का? पिऊ झोपली का?
विठ्ठल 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 विठ्ठल, हाव विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. दोनदा ते घोडा झाला, दोनदा ते घोडा झाला.
कसं असतं ना, काही गोष्टी थोड्या समजून घ्याव्या लागत असतात. नेहमी आपलंच आपलंच आपलं चालवणं चुकीचं असतं. मला माझं पण म्हणणं तेच आहे की तुम्ही प्रत्येक वेळेस असं नका करू. आता ठीक आहे, गॅस संपला, सिलेंडर संपलं, बाबा संपत असतं. आपण काही जगावेगळे माणसं आहे का, का आपण जंगलात राहतो? मान्य आज रविवार आहे, होईल काही ना काही, सगळ्या गोष्टीचे ॲडजस्टमेंट असतात,
आता अजून एक आहे आपल्याकडे, अजून एक आहे.
है ना.
शेगडी नाही का इंडक्शनची?
सगळे इंडक्शन कुकर आहे, दोन दोन शेगड्या इंडक्शनच्या, परत ती एक शेगडी आहे, सगळं काय ॲडजस्ट होतं. उगा रिकामं टेन्शन घेऊन टेन्शन देऊन मतलब नाही ना. आज रविवारी, आज रविवारी.
इकडून परी होती, इकडून आई होती.
संध्याकाळची लावू मग दोन्ही शेगडी.
आता कोण आहे?
इलेक्ट्रिकची.
आता कोण तिकडून
हो.
झोपली?
आता मम्मी राहिली, आता मम्मीची बाहेर गेली, आता मम्मीची बाहेर राहिली ना.
झोपली,
पिंट्या.
झोपली पोरगी. काय खरं आहे पोरीचं, झोप आलीच होती तिला. परी हाट बाजूला, परी बाजूला हट, परी बाजूला हट. झोपू दे, झोपू दे, झोपू दे. काय नाही, झोका झोप आले काही लागत नाही, सगळं जागेवरच होत असतं.
अजून एक आहे ना झोका तिला, तिचा झोका.
जाण मम्मीला आवाज देईन तिकून. मम्मीचं वागणं 2-3 दिवसांपासून बदललंय, जाय जरा आवाज दे.
मम्मीला पिला झोका देऊ लागली.
झालं म्हण, चल आता.
मम्मी.
झोपली पोरगी. तर आज संडेचा काय यांचा विषय काय आहे माहिती आहे का? आज यांचे 2-3 व्हिडिओ शूट करायचे आहे आईचे, जरा रेसिपीचे वगैरे. थंडीचे दिवस चालू झालेले, बरेचसे थंडीचे पदार्थ करायचे आहेत.
आजी, झोका द्यायला
हे लाडू देखील करणार. लाडू कोणासाठी करताय तुम्ही?
आपल्यासाठी
अगं ते गरोदर बायांना असते. डिलिव्हरी
डिलिव्हरी झाल्यावर असते. मग हिवाळ्याची आपण पण खाऊ शकतो ना.
हो का? तू हाट मेहंदी बाजूला घे. परीला काल चांगला दाट पडला माझ्याकडून. काढशील मेहंदी डबल आता?
नाही.
का रे मामा, रात्री तुम्ही 1 वाजता बोलत होते?
नाही.
हां हां, मी बाहेर तिथं परी रडणं 11:30लाच रडली होती 1 वाजता.
हा परी परी रडत होती ना? नाही मग तवा नाही बोललो. नाही.
दोन माणसाचा आवाज येत होता बाहेर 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 वाट्यावर काहीतरी गप्पा करत होते.
कुठून कुठून काय म्हणत होते?
मी ती खिडकीजवळ दोनदा गेले पण दार नाही उघडला. दादा बी झोपलेले होते. म्हण तुम्हीच कल्ला तुम्हीच बोलत होते काय नवरा बायको म्हणून.
आज दोन माणसं म्हणली ना तू?
माणसाचा आवाज होता, बाईचा नव्हता.
अगं मग का कोमलचा असलो माणसाने वाटतो काय?
बाहेरच होते ना मग कोणतरी.
हा मग तेच तर. हां.
रामकृष्ण हरी.
मी 1 वाजल्यापासून 2 वाजेपर्यंत जागी होती. चाळ घेत.
11 वाजले ना, 11 वाजता बाईची पूजा चालली. हा ध्यान द्या.
माई पूजा राहिली.
आंघोळ पण राहिली.
आंघोळ झाली माझी.
जा उठा ना मग, कामं धंदे पाहा ना बाबांनो.
पाहते नाही लेकरांना सुसू देत नाही
आई मला पाणी पाहिजे होते, मग
काय करावं आता तुम्ही सांगा.
मला पाणी पाहिजे होते म्हणून मी
म्हणून रडली रात्री ती.
हो
रडले.
हिला पाणी प्यायचं होतं.
मग तोंड आहे ना देवान दिलं, तोंडाने बोलायचं ना पाणी पाहिजे म्हणून. हा
मग बोललेच नव्हते मग.
आज तू रडली तुला घराबाहेर काढून देईन मी, सांगत पण नाही काय होतं तिला तर, कळालं का?
सगळं काय बी दुखलं ती पायच सांगते.
हा मला या गोष्टी पटतच नाही हिच्या. लयच अवघड आहे मित्रांनो, काय सांगू तुम्हाला. रात्री झोपसुद्धा मोडावं लागते लेकरांमुळं. कल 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 तू अरे सांगत बी नाही काय झालं बाबा, तू सांग पाणी प्यायचं आहे, पाणी देत तुला, तुझे पाय दुखायले सांग तसं, ते पण सांगत नुसतं रडत राहते, जोर जोऱ्या जोर जोऱ्या जोर जोऱ्या रडू लागली.
सू आली सांग.
काय करावं हिचं आता? एवढी समजदार झाली, तिला एवढं कळतं की आपल्यासोबत काय व्हायला लागलं, आपलं काय दुखायला लागलं, हात पाय डोकं काय दुखायला, तेवढं तरी कळतं ना तिला आता. मग तिने सांगायला पाहिजे. आणि हो काय माहिती का, इथं एक 5 ते 10 रुपयाला कितीला भेटतो कोण तो मेहंदीचा?
5 रुपयाला.
5 रुपयाला मेहंदीचा कोण भेटतो? आता तुम्ही सांगा 5 रुपयामध्ये त्या मेहंदीमध्ये किती केमिकल असेल, किती केमिकल असेल त्या मेहंदीमध्ये?
असं
आणि तुम्ही 4 वेळा हातावर काढता. इकडं पाय, आता मेहंदी काढली की तुझा डायरेक्ट हात तोडून टाकीन मी. हा तुला सांगितलं, मग आई नाही कोण नाही, मला दिसलीच नाही पाहिजे मेहंदी हातावर.
आता काढायच नाही बाळा, त्याच्यात माहिती ते गंध असते, वास गंध येते, काका रागवते ना तुला.
सणवार असला की ठीक गोष्टी बाबा, मेहंदी काढली नाही पाहिजे कोमलीने हातावर. हा काय
कोमलच जाते आणि घेऊन येते ते.
कोण नाही नाही, पहिले तिच्या हात नंतर कोमलच्या हात, मग करा दोघी मायली काय करता तर.
मी सांगते घेऊन ये मग.
आयुष्यभर सांभाळू आम्ही दोघं जण पिऊन मी तुम्हाला.
तुम्हाला सांभाळायचंच आहे ना आयुष्यभर.
नाही नाही, हात तुटल्यानंतर म्हणतो मी, हात तुटल्यानंतर.
मग कोणाच्या भरोशावर आयुष्यभर तसं सांभाळायचं ना असं सांभाळायचं.
हा मग हात तुटल्यावर सांभाळू.
बरोबर काम नाही करावं लागणार नाही तर काय भेटणार.
आधीच भेटा अजून भेटन ऐकून.
काय बोलायची पद्धत आणि काय नाही. लिहिलं का ते पासबुकवर नाव लिहिलं का?
नाही लायचं.
जा त्यांच्याकडून एंट्री मारून आण, टाकली पैसे रात्रीच.
मारली ना एंट्री मारली.
किती टाक?
3 महिने झाले ना.
200 रुपये. हिनं बचत गट चालू केलाय मित्रांनो, हे कोमलनं.
आणि 3 महिने झाले आपण भरले ना, मागच्या महिन्यात 200 भरले ना.
प्रत्येक महिन्यात 200 रुपये ना.
हा ना मग 3 महिने 600 झालेत ना,
प्रत्येक महिन्यात 200.
प्रत्येक महिन्यात 200च काढलं का?
200 रुपये प्रत्येक महिन्यात.
हे बचत गट अजून नव्हतो आम्ही कोणी.
ते आम्हाला लय डोक्याला ताण केला तो.
काय आला?
काय गरज नव्हती.
बचत गट चांगला वाटत नाही.
मीटिंगला जावं लागेल तिला आता.
नाही कधी जा, कधी येतं काम, कधी नव्हतं येतं कामाला.
हा जाऊ दे ना मीटिंगला, मग जरा येऊ दे ना, जाऊ दे ना, जरा पाहू दे ना समाजामध्ये काय चालू आहे काय नाही. किती दिवस घरात राहणार? काहीतरी ॲक्टिव्हिटी पाहिजे शरीराला. बचत गट करा, जरा लोन काढा स्वतःच्या नावावर, बघा काय होतंय. तर
काढलं ना बचत गटाला, एक बचत गट चालू आहे.
त्या पोरीचं अकाउंट ओपन करायचं सुकन्या समृद्धी, त्यासाठी मला सोबत यावं लागलं. एवढं सक्षम झालं पाहिजे आपण की स्वतः गेलं पाहिजे.
किती कधी सोमवारी काढला ना आपण, मग आता देईन ना मग तुम्हाला.
हां काय लगेच लगेच लोन कसं भेटणार आपल्याला?
उद्या देईन ना, उद्या आठवत होते कार्ड.
कार्डाला टाईम आहे अजून, कार्डाला अजून आज नाही भेटत, अजून 2-3 दिवसांनी येईल ना.
7 दिवसाला म्हणे ना.
हा, मंगळवार बुधवार.
हां घेऊन येशील का आता?
हा तिथंच ना.
हां तिथंच. आणि स्वामिनीचं पण खोललं आणि शांभवीचं पण खोललं.
स्वामीनीच कुठं तिकडं पुढं खुल्लं का अलीकडं?
काय माहिती भाऊजींनी कुठं खोलला आता, ते पाहावं लागेल.
त्याला विचारावं लागेल. ते एक आला की बाबा त्याला माहीत नाही काय कुठं असतं तर कसं असतं तर. परी आता पटकन आंघोळ करून या.
बोल बोल नको करू. हा लाईट आलेली, चल बरं, आपला गॅस नाही आज, गॅस नाही आपल्याला.
हां चल हो वरती जाय, जाय लवकर
जा चालू करून येईन, शेगडी बंद केली असली तिनं
भागो.
बंद केली, चहा उकळला ना भाजीचा.
जाईल ना. आणि या रीती रीती झोपली काय?
काय असतं ना, आपण नाही का थोडे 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 काही असे काम, आता त्या दिवशी जे मी बोललो होतो तिला याच्यावरून वेणीवरून, आता ते पण गोष्टी तो आता तिला कळायला पाहिजे होत्या, तिनं आता ती समजून घेतलं.
रितू झोपली.
पण ह्या अशा गोष्टी असतात जसं की बचत गट झालं किंवा कुठे जाणं झालं किंवा काही अकाउंट ओपन करणं झालं, हे कामं आपण शिकले पाहिजे. यानं कसं समाजात माणूस हे होत जातं. आता तिला आता कुठं ड्युटीला जायचं असलं तर ड्युटी सध्या जाऊ शकत नाही, कारण की सध्या लेकरं ते घर वगैरे त्यातच जरा वेळ जातोय. पण ह्या गोष्टी जरा शिकल्या पाहिजे. हे आमची आई काय करते माहिती आहे का, दरवेळेस नाही का पदराआड धरून काय करते माहिती आहे का, हे सगळे कामं करू देत नाही या सुनांना. हे सगळे कामं केल्यानंतर ते जरा सशक्त होत जाशील, पुढं त्यांना अनुभव येत राहतील. ह्या जर अशाच राहिल्या आयुष्यभर तर पुढं चालून आम्हाला त्रास होईल ना, कारण की जग पुढं जाईन पण ह्या तिथंच राहणार. तसं नाही झालं पाहिजे ना. तर त्यामुळे ह्या गोष्टी शिकणं खूप गरजेचे आहेत आणि त्यामुळे मी अशा अशा योजनेमध्ये टाकत असतो. गंज बाबा मान्य आहे, आपल्या बचत गटचा काही फायदा नाही आहे किंवा आपल्याला कुठलं लोन वगैरे घ्यायचं नाही आहे, पण कामं येतं कधी एखाद्या वेळेस जर का अडचण कोणाला सांगून येत नसती, अडचण कोणालाही येऊ शकते, कधीही येऊ शकते. त्यामुळे बचत गट कधीही कामातच येतो आणि त्याचा इंटरेस्ट रेट चांगला असतो. दोन टक्क्याने भेटतं तर 2 टक्क्याने आजच्या जमान्यात कोण तुम्हाला लोन वगैरे देतं आहे, हो की नाही? हा सगळा विचार करून तिचा बचत गट खोललेला आहे. हे आईला पण टाकणार होतं एका बचत गटमध्ये, पण ती नाही म्हणतीये. तर तिचा विषय असा आहे की तिला वाटतं की बाबा सगळं आपल्याला म्हणजे रिअल फॅक्ट सांगतो, तिचं आणि दादाचं सेम आहे. त्या दोघांनाही वाटतं की आपल्याला कोणतं लोन नाही पाहिजे, आपण नेल पाहिजे. पण आयुष्य तसं कसं चालणार आहे? मोठमोठे उद्योगपतीसुद्धा लोन घेतात, लोनशिवाय कोणतंच काम होत नाही. आता गाडी बी घ्यायची म्हटलं तर माझ्या नावावर लोन करावं लागलं मला, त्याच पद्धतीने लोन करावं लागत असतं. आणि लोनचं काही नॉर्मल असतं, लोनचं एवढं टेन्शन घ्यायचं नसतंय. आता ह्या गोष्टी यांना कधी कळत्यान, काय करू सांगा? लय अवघड लफडं आहे यांचं. म्हणजे यांना सांगू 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 माणूस पागल होऊन जातो, पण यांना समजत नाही गोष्टी.
रोहिणी इकडं
असे. तर परी सांगा कशी दिसते, कारण की परीनं जे आहे ना आज केसांना तेल लावलेलं नाहीये. आम्ही ठरवलेलं दर रविवारी केसांना तेल लावायचं नाहीये, केस थोडे सिल्क वगैरे होतील असे. बघा छान असे मस्त. तुला आवडतात बाळा असे केस?
हा.
किती आवडतात?
नाही मस्त आहे.
लय मस्त आहे का?
याचा घोडा बनायचा आहे.
तुला थंडी वाजते? थंडी?
घोडा बनायचा आहे का?
याचा घोडा बनवायचा का तुला? कसा बनवणार आहेस?
टिक टिक टिक.
हो का? तुझ्या काकाचे 1 लाख सबस्क्रायबर झाले का ग? नाही झाले अजून. कधी होणार?
परवा दिवशी.
परवाच्या दिवशी होणार आहे का? मग तू केक मागणार आहे का नाही काकांना?
मागणार आहे.
मग काकांना केक नाही दिला तर मग काय करशील सांग. हे आवाज कमी कर. हां, मग काय करशील?
मग काका झोपली तर, काका गेले तर मी खाईन.
खाशील का मग तू? बरं, का मी आणू?
तुम्ही येणार ना?
मीच आणू का केक? बरं बरं. तुझ्या आवडतीचा फ्लेवर कोणता आहे केकचा?
टरबूजवाला.
टरबूजवाला? तू चॉकलेट खाती ना तू तर?
मग मला ना सगळा केक आवडतो.
सगळा आवडतो का? मग कोणता आणू? पायनॅपल आणू, रसबेरी आणू का ग्रीन ब्लॅक फॉरेस्ट आणू का चॉकलेट आणू? कोणता आणू सांग?
डोरीवाला मॉडर्न.
कोणता?
डोरेमॉनवाला.
डोरेमॉनवाला का?
हा.
तुला डोरेमॉन आवडतं का ग? कधी पाहिलं तू लास्ट टाइम डोरेमॉन सांग बरं मला.
ते असं पाहिलं.
हिनं आयुष्यात कधी डोरेमॉनला पाहिलेलं नाही आणि डोरेमॉनचा केक लागतोय. काय करू सांगा तुम्ही आता.
मला डोरेमॉनचा केक आवडतो.
पण डोरेमॉन असतो कसा माहिती आहे का तुला?
हा.
कसा असतो सांग बरं मला.
डोळेवाला असा.
डोळ्यावर असतो का?
हा.
बरं ठीक आहे. कॉंग्रॅच्युलेशन करणार आहे का नाही काकाला काकूला?
करणार आहे.
कसं काय म्हणशील तू?
Happy birthday.
तेव्हा सगळं पालथ्या घड्याळ पाणी आहे. 2 मिनिटापासून पालथ्या घड्याळ पाणी आहे. हॅपी बर्थडे नाही, कॉंग्रॅच्युलेशन काका फॉर 1 लॅक सबस्क्रायबर. खाऊ नाही, खाऊ नाही. हां, 1 लॅक सबस्क्रायबर असं म्हणावं लागणार आहे तुला, कळालं का? मग काका तुला केक देतील.
ये मी गपचूप गपचूप खाणार.
गुपचाप खाणार? मला देणार नाही?
देणार.
काय बोलतीन काय नाही. रंभाचे बाबा आहे तर तू.
परी खाऊ नको ना परी ते. परी तू एवढी सुंदर का दिसतेस ग?
मी ना ते शॅम्पू लावलेला आहे.
कोणता ग?
ते पुढं वालो.
पुढेवाला शॅम्पू लावला का, म्हणून तू सुंदर दिसतेस का? बरं मी लावला शॅम्पू तर मी पण सुंदर दिसन का? मी सुंदर नाही दिसत ना?
दिसते.
सुंदर दिसतो मी पण.
हा.
Thank you परी, तुम्हाला सुंदर म्हणलीस, thank you so much. अजून कोण कोण सुंदर आहे?
मम्मी, आई, काकू,
हां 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 अजून
अजून कोण नाही ना.
नाही? आपली माई सुंदर दिसत नाही का? हां, तिचा मामा आला बाबा. आज मामा टू व्हीलर घेऊन आलाय. बघ रे बाबा, तुझ्या सांगण्यावरून केस आज सिल्क करायला ठेवलेत.
किती मस्त दिसती, खूप छान छान छान.
किती मस्त दिसते. खाऊ नको ना, खाऊ नकोस ना,
खाऊ दे ना, भूक लागली ना तिला.
नाही नाही.
भूक नाही लागली.
लागली.
ते का थोडे कागद पण
आणि तुम्हाला सांगू का, जेवढा परेशानी 99,000 सबस्क्रायबर झाले नाही तेवढे 1,000 सबस्क्रायबरला परेशानी व्हायला लागली. अजून झालेच नाही बिचारायचे.
झालेच नाही अजून.
आता विचार लागला तर कशी आता होईल म्हणे आज.
किती बाकी?
काय 50 एक बाकी असं.
करून टाकते ना सगळे, सबस्क्राईब करून टाका रामभाऊ.
सगळेजण जा रामभाऊला जाऊन सबस्क्राईब करा सगळेजण, त्याचे 1 लाख करा. त्याला खूप परेशानी होती 1 लाखासाठी, तर सगळ्यांना जाऊन सबस्क्राईब करा. 1 लाखाच्या वर गेल्यानंतर परत अनसबस्क्राईब करा, काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला नसेल आवडत तर, पण सध्या सबस्क्राईब करा, कारण की आम्हाला सेलिब्रेशन वगैरे करायचं आहे.
नाही नाही,
त्यामुळे सगळ्यांना आवर्जून सबस्क्राईब करा. सबस्क्राईब कराल तर हे झालं. किती झाले बघ बरं.
रामभाऊजी.
सगळं सबस्क्रायबर येऊन बसतं. 3 आकडी सबस्क्रायबर होणार त्याची, 100K. असे सहजासहजी कोणाचेही होत नाहीत. का झालेत? किती बाकी? 200 का?
नाही, 900 झालेली.
झाले. 100 एकच बाकी असेल किंवा 50 बाकी असेल तर होईल ते पण कंप्लीट. कोमल, आज होईल का सबस्क्रायबर कंप्लीट रामभाऊचे? काय वाटतंय?
होईन संध्याकाळ.
अगं तुला माहिती आहे का, 99,000ला एवढी परेशान झाली नाही, 1,000ला एवढी परेशान म्हणजे होईनच नाही ते. असं दिवा लावून बसलेले, कधी होईन कधी होईन. आता त्यांना शॉर्ट व्हिडिओ सगळे व्हिडिओ टाकले नाही तर कशी होईन तू सांग बरं. तू पण सांगत नाही त्यांना, एवढी मोठी यूट्यूबर्स.
माझं कोण ऐकतं?
बापरे. <laughs> कळालं का? एकच वादा कोमल दादा खलास. <laughs> चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. राम बोलत जाऊन सबस्क्राईब करा. मला नाही केलं तर चला आजच्या व्हिडिओसाठी. चला सगळ्यांना काळजी घ्या आणि सगळं परत एकदा सगळ्यांना बाय बाय.